नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात येत्या अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पाऊस, मराठवाडा आणि विदर्भातील या जिल्ह्यांना झोडपणार पाऊस. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामान विभागाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या चॅनलवर. म्हणून आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सप्टेंबर महिना सुरू होताच राज्यात पाऊस सक्रिय झाला असून सध्या अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस कोसळत आहे. पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत असून पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये मोठा जलसाठा जमा झाला आहे. याच दरम्यान पुढील दोन दिवस राज्यात पावसाची अशीच स्थिती कायम राहणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने व्यक्त केला आहे. विदर्भ आणि मराठवाड्याला पावसाचा अलर्ट, रेन अलर्ट जारी करण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार सध्या पूर्व विदर्भ आणि तेलंगणावर असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता कमी झाली आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यात तुफान पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अमरावती, अकोला, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली तसेच वाशिम जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नाशिकमध्ये दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तर अहमदनगर आणि पुणे जिल्ह्याला देखील पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर तसेच पश्चिम महाराष्ट्रातील इतर भागात तुफान पावसाची शक्यता आहे. मुंबईसह उपनगरातही पावसाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळतील असं हवामान खात्यानं सांगितलं आहे. घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार असल्याने पर्यटकांनी काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. याच दरम्यान जोरदार पावसामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही धरणांच्या पाणीसाठ्यात यंदा भरघोस वाढ झाली असून जवळपास सत्त्याण्णव टक्के इतका पाणीसाठा जमा झाला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.